स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार, मानवा आला तसा जाणार. मोठा अभिमान बंगला गाडीचा, अहंभाव तुला धनदौलतीचा. मोठा अभिमान बंगला गाडीचा, अहंभाव तुला धनदौलतीचा. गाडी बंगला शेती नवाडी संगे नाही येणार. गाडी बंगला शेती नवाडी संगे नाही येणार. मानवा आला तसा जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार, मानवा आला तसा जाणार. प्रीत जनांची सगे सोयरांची आपुलकीच्या बंधुभावाची. प्रीत जनांची सगे सोयऱ्यांची आपुलकीच्या बंधुभावाची. मरणोपरांती तुझ्या नावाने दोन एक दिवस रडणार. मरणोपरांती तुझ्या नावाने दोन एक दिवस रडणार. मानवा आला तसा जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार, मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार, मानवा आला तसा जाणार.
या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. मानवा आला तसा जाणार. एक जनार्दनी पूर्ण कृपेने तारून घेतो समर्पणाने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने तारून घेतो समर्पणाने. भक्तिमुक्तीचा मार्ग हा सोपा भवसागर तरणार. भक्तिमुक्तीचा मार्ग हा सोपा भवसागर तरणार. मानवा आला तसा जाणार. मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. मानवा आला तसा जाणार. या देहाची मुठभर माती गंगेला जाणार. मानवा आला तसा जाणार. धन्यवाद.